पोलिसांसमोरच गौण खनिज चोरी प्रकरणी दोन गटांमध्ये वाद झाल्याचा प्रकार समोर आलाय. यामुळे घटनास्थळी मोठ्या प्रमाणात जमाव जमल्याचं चित्र दिसून आलं. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. यावेळी दोन्ही गटांनी एकमेकांना शिवीगाळ करत बाचाबाची केल्यानं घटनास्थळी तणाव निर्माण झाला होता. धुळे शहरातील लळिंग शिवारातील गट नंबर अठ्ठ्याहत्तर एक या जागेची शासन नियमाप्रमाणे विनोद मित्तल आणि दिनेश अग्रवाल यांच्या नावानं रीतसर खरेदी झाली होती. गेल्या अनेक महिन्यांपासून या नऊ एकर जागेतून भूषण पाटील व अमोल पाटील यांनी मुरुम चोरून नेल्याचा आरोप सेनेचे महानगर प्रमुख सतीश महाले यांनी केला होता. यामुळे महाले यांनी सदर जागेवर जाऊन पाहणी केली. यावेळी त्यांना जागेवरून मुरुम काढण्याचा प्रकार सुरू असल्याचं आढळून आल्यानं त्यांनी पोकलँड मशीन आणि जेसीबी घटनास्थळी जमा करत महसूल प्रशासनाच्या ताब्यात दिलंय.
गट नंबर अठ्ठ्याहत्तर एक या जागेचा न्यायालयामध्ये वाद चालू होता. त्या वादाच्या अनुषंगाने न्यायालयाच्या माध्यमातून या ठिकाणी कोर्ट कमिशनर पण त्या जागेच्या बाबतीत नेमला गेलेला होता आणि अठ्ठ्याहत्तर एक हा जो गट नंबर आहे या गटाची रीतसर कलेक्टर साहेबांकडून परवानगी प्राप्त करून नऊ एकर जागेची खरेदी ही विनोद शेठ मित्तल आणि दिनेश रसिकलाल अग्रवाल यांच्या नावाने रीतसर रजिस्टर खरेदी झालेली. अनेक महिन्यांपासून या ठिकाणाहून या अठ्ठ्याहत्तर एकमधून भूषण पाटील आणि अमोल पाटील राहणार अवधान यांनी यांचे दोघं जे सी बी आणि तीन ते चार हायवाने दिवस रात्र या जागेतून मुरुम काढत होते अशी आम्हाला माहिती मिळाल्यानंतर ते त्या टायमाला जी माहिती मिळाली ते रात्रीच्या वेळेस उत्खनन करत होते. मला खात्री पटत नव्हती, परंतु आज मी स्वतः समक्ष या ठिकाणी येऊन हे दोघं एक पोकलँड आणि एक जे सी बी या ठिकाणी रंगेहात पकडलेले आणि दोघं गाड्या त्या ठिकाणी त्यांनी त्या ज्या फॅक्टरीमध्ये ते मुरुम भराव करत होते त्या फॅक्टरीच्या आवारामध्ये ते दोघं हायवासुद्धा त्या लागलेले आहे. या दोघं हायवांनी आणि या पोकलँड आणि जे सी बीनी या अमोल पाटील आणि भूषण पाटील यांनी या आमच्या खाजगी जागेतलीच नव्हे तर पत्रकारांनी आणि प्रशासनाने आत्ताच आज जितेंद्र पापळकर साहेब कलेक्टर महोदय यांनी चार्ज घेतलेला आहे. यांनी अवधानची गावठाण असलेल्या एम आय डी सीच्या तलावालगतची जी जागा आहे त्या संपूर्ण जागेचं सुद्धा मोजमाप करावं. तिथला सुद्धा मुरुम कमीत कमी पाच दहा कोटी रुपयाचा मुरुम या अमोल पाटीलने आणि भूषण पाटीलने त्या ठिकाणाहून मागच्या एक दीड वर्षामध्ये चोरून नेलेला आहे आणि या सगळ्या आजूबाजूच्या परिसरामध्ये मुरुम भराव केलेला आहे. आम्हाला या ठिकाणी जास्त काही वादावादीचा विषय नाही आहे. जे पण काही आहे नियमाने या ठिकाणी कारवाई व्हायला पाहिजे. बाकीच्या गोष्टींच्या बाबतीत प्रशासन काय कारवाई करते ते प्रशासनाचं लुकआउट आहे, परंतु आमच्या या जागेतून जेची रीतसर खरेदी विनोद शेठ मित्तल आणि दिनेश रसिकलाल अग्रवाल या नावाने रीतसर जी खरेदी झालेली आहे त्या जागेतून आज मुरुम चोरी करत असताना एवढ्या एक दीड महिन्यापासून जे चालू होतं आज रंगे हात दिवसा पकडण्यात आलेलं आहे. पाऊस चालू असताना यांना वाटलं होतं की इथं कोणी येणार नाही.
साधारण किती डंपर इथून?
आज ठिकाणाहून जी मोजमाप जर केलं तर कमीत कमी चारशे ते पाचशे डंपर मुरुम या ठिकाणाहून काढण्यात आलेला आहे. या अठ्ठ्याहत्तर एक या जागेमधून चारशे ते पाचशे डंपर.
मी जितेंद्र भगवान बांगर, मंडळ अधिकारी भाग आर्वी. आताच गट नंबर एकोणऐंशीवरून तक्रार प्राप्त झाली, अठ्ठ्याहत्तरमधून तक्रार प्राप्त झाली की बाबा त्यांच्या गटामधून उत्खनन व अवैध वाहतूक होत आहे. त्याच्यामुळे आम्हाला माहिती मान्य तहसीलदारांनी तात्काळ कळवली आणि आम्ही इकडे पोहोचलेलो आहोत आमच्या टीमसह. आता पुढील जी अनधिकृत गौण खनिज उत्खनन व वाहतूक नियमाप्रमाणे जी कारवाई आहे ते आता आढळलेल्या वाहन आणि असलेल्या गौण खनिजच्या पंचनामा करून पुढील योग्य ती कारवाई तहसीलदार.
दरम्यान महसूल प्रशासनानं देखील या घटनेचं गांभीर्य लक्षात घेत कारवाई करण्यास सुरुवात केली. मात्र या दरम्यान दोनही गटांनी एकमेकांना शिवीगाळ करत बाचाबाची केल्यानं या दोनही गटांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाद निर्माण झाला होता. यावेळी पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत वाद मिटवला असून पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन या प्रकरणी पुढील कारवाई करत आहेत. पवन मराठेसह सुनील निकम, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे.
धुळे विधानसभा निवडणूक अवघ्या एक ते दोन महिन्यांवर येऊन ठेपली आहे. यामुळे महाराष्ट्रभरात विधानसभा निवडणुकीचं वारं वाहत आहे. यातच इच्छुकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. धुळे शहरात देखील मोठ्या प्रमाणात भावी आमदारांनी भाऊगर्दी केल्याचं बघायला मिळत आहे. साडेचार वर्षांमध्ये जनतेशी संपर्क नसलेल्या भावी आमदारांनी अचानकपणे जनतेशी संपर्क वाढवून जनतेच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र साडेचार वर्षात या भावी आमदारांना जनतेच्या समस्या दिसल्या नाहीत का? नेमकं साडेचार वर्ष काय करत होतात, असे एक ना अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित केले जात आहेत. धुळे शहरातून सुमारे भावी आमदारांची संख्या वीसच्या आसपास आहे. यामुळे वीस जागा वगळता उर्वरित दोनशे अडुसष्ट आमदार महाराष्ट्रभरातून निवडून द्या अशा आशयाचे संदेश सध्या धुळ्यातील सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. कधी नव्हे ते इतक्या मोठ्या प्रमाणात शहरातून विधानसभेसाठी इच्छुकांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. तर शहरातील काही भागात या भावी आमदारांना नागरिक ओळखत नसल्याचे प्रकार देखील समोर येत आहेत. सतत जनतेच्या संपर्कात राहून जनतेची कामं केली असती तर ऐनवेळेस जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी धडपड करावी लागली नसती, असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. शहरातील काही मोजके इच्छुक उमेदवार सोडले तर बाकी उमेदवार तब्बल साडेचार वर्षांनंतर जनतेचे प्रश्न सोडवण्याचा आटापिटा करताना दिसून येत आहेत. मात्र अशा इच्छुक उमेदवारांना धुळे शहरातील जनता खरोखर मतदानरूपी आशीर्वाद देईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शहरात अनेक प्रकारच्या समस्यांचे डोंगर उभे आहेत. त्यात अस्वच्छता, बेरोजगारी, महिला सुरक्षा, गुन्हेगारी, शुद्ध पाण्याचा प्रश्न, वाहतुकीची समस्या, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र, आरोग्याचा प्रश्न, शहरातील रस्त्यांच्या समस्या, बस स्थानकाची दुरावस्था, बालकामगार यांसह विविध समस्या अद्याप पावतो धुळे शहरात आहेत. हे प्रश्न सोडवण्यासाठी विद्यमान आमदारांना देखील अपयश आलंय. यातील बहुतांश भावी आमदार सत्ताधारी पक्षाशी निगडीत असल्यानं त्यांनी शहर विकासासाठी काय केलं असा रोकडा सवाल धुळेकरांमधून उपस्थित केला जातोय. यामुळे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत नवीन चेहरा शहराचा आमदार झाल्यास नवल वाटायला नको अशा चर्चा देखील आता जोर धरतायत. पवन मराठे, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे.
पोलीस ठाण्यामध्ये तक्रार घेऊन येणाऱ्या महिलांना भयमुक्त वातावरणात तक्रार मांडता यावी यासाठी राज्यातील प्रत्येक पोलीस ठाण्यात महिला दक्षता समिती स्थापन करण्यात येते. याच पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यातील भडगाव पोलीस स्टेशनमध्ये देखील महिला दक्षता समिती स्थापन करण्यात आली. महिला दक्षता समिती अध्यक्ष सीमा पाटील, भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, सुनीता किशोर पाटील यांसह विविध मान्यवरांच्या हस्ते नवनिर्वाचित भडगाव दक्षता कमिटीच्या सदस्यांचा सत्कार करण्यात आला.
खरं तर आज भडगाव पोलीस स्टेशनला नवनिर्वाचित दक्षता समितीची स्थापना झालेली आहे. त्याच्यात माझ्या सर्व र- रणरागिणींचं नाव घोषित करण्यात आलं. या समितीच्या अध्यक्षस्थानी सीमाताई पाटील या अध्यक्ष व सर्व त्यांच्या सहकारी सदस्य सर्व सन्मानपूर्वक वागणूक दे वागणूक देतील आणि माझ्या स्त्रीच्या अडचणींना त्या वाचा फोडतील, न्याय मिळवून देण्याचं काम त्या नक्कीच करतील अशी मी यांच्याकडनं अपेक्षा बाळगते आणि त्यांना सगळ्यांना या कामासाठी शुभेच्छा देते. धन्यवाद.
दरम्यान या कार्यक्रमाला सीमा पाटील, रत्नाबाई पाटील, भारती माळी, सीमा महाजन, जयंता महाजन, वंदना गंजे, शोभा गायकवाड, कविता पाटील, कविता बापू पाटील याचबरोबर शिंदे गटाचे शहर प्रमुख योगेश गंजे, युवा संघटना प्रमुख महेंद्र दातार, आबा चौधरी, ओम राजपूत, शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. शकील शेख, माझा महाराष्ट्र न्यूज, भडगाव. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत वीस जुलै ते वीस ऑगस्ट या महिनाभराच्या कालावधीमध्ये विविध समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात येत आहेत. याच पार्श्वभूमीवर धुळे जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांना नोकरी मिळावी या उद्देशानं भव्य महानोकरी मेळाव्याचं आयोजन अकरा ऑगस्टला धुळ्यातील देवपूर परिसरात असलेल्या महाजन हायस्कूल या ठिकाणी करण्यात आलंय. यामध्ये नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुणे, जळगाव यासह विविध ठिकाणच्या पन्नासहून अधिक मोठ्या कंपन्या सहभागी होणार असल्याचं नुकत्याच पार पडलेल्या पत्रकार परिषदेदरम्यान शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले.
निवडणुकीच्या संदर्भात आपण या ठिकाणी संपर्क कार्यालय दोन महिने निवडणुकीला अवकाश म्हणून हे संपर्क कार्यालय या ठिकाणी आपण केलं आणि म्हणून या कार्यालयात पहिल्यांदा आपल्याला सर्वांना बोलवावं म्हणून त्या माध्यमातून आज या ठिकाणी आपल्याला बोलवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि तुम्ही सर्वजण आलात म्हणून तुमचं मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो. आणि जो काही कार्यक्रम उद्धव साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण आयोजित केलेला आहे, दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीस रोजी महाजन हायस्कूल देवपूर येथे भव्य असा महानोकरी मेळावा आपण त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. वीस जुलै ते वीस ऑगस्टपर्यंत आम्ही या जिल्हाभरात कार्यक्रम आयोजित केलेले आहेत धुळे ग्रामीणसह. त्यामध्ये आम्ही पहिला कार्यक्रम हा कमीत कमी पाच हजार तरुणांना जे काही सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी नोकरी मिळावी, या जिल्ह्यातली बेरोजगारी कमी व्हावी, थोडाफार हातभार लावावा या उद्देशाने उद्धव साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा महानोकरी मेळावा पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी तरुण सहभागी होणार आहेत आणि म्हणून आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्यासोबत रक्तदान शिबिर आहे, वृक्षारोपण आहे, आमची शाखा उद्घाटन आहे, अनेक कार्यक्रम आहेत. महिनाभर आम्ही हे सत्र सुरू ठेवलेलं आहे. त्यापैकी हा मोठा कार्यक्रम आहे, याची गरज आहे. या जिल्ह्यामध्ये खूप बेरोजगारी वाढलेली आहे आणि म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही हा प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत आणि हा प्रयत्न दरवर्षी असणार आहे. दरवर्षी पाच ते दहा हजार लोकांना रोजगार देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून न चुकता चालू ठेवणार आहोत आणि म्हणून हा कार्यक्रम आम्ही मोठ्या प्रमाणावर आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम तसा बघितला तर याच्यामध्ये कमीत कमी चाळीस ते पन्नास कंपन्या ज्या आहेत, मोठ्या कंपन्या, ते पॉम्पलेट वाटले का रे कंपन्या, महिंद्रा कंपनीसह मोठ्या कंपन्या आहेत. आमचे जे आहेत हे सर्व मॅनेजर मॅडम आमचे निलेश भाऊ शेलार हे त्याबद्दल थोडी माहिती आपल्याला देतील. तर या चाळीस ते पन्नास कंपन्या सहभागी होणार आहेत. त्याच्यामध्ये अनेक विषय आहेत, म्हणजे जे डिप्लोमा असतील, I T I असतील, इंजिनिअरिंग असतील, डी फार्म, बी फार्म, अशा अनेक ज्या ज्या क्षेत्रामध्ये ज्या ज्या तरुणांनी डिग्री प्राप्त केलेली आहे असे सर्व तरुण सहभागी होणार आहेत. आणि म्हणून ह्या अशा तरुणांना एक व्यासपीठ मिळावं, एक जागच्या जागी मुलाखत घेऊन जागच्या जागी त्यांना कामाची ऑर्डर मिळणार, अशा प्रकारे आम्ही आयोजन केलेलं आहे.
दरम्यान सात ऑगस्टपर्यंत या महानोकरी मेळाव्यासाठी जिल्हाभरातील तीन हजारांहून अधिक तरुणांनी नाव नोंदणी केली असून यामध्ये अजूनही मोठ्या प्रमाणावर वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर जिल्हाभरातील नोकरीच्या शोधात असलेल्या जास्तीत जास्त तरुणांनी नाव नोंदणी करावी आणि या महानोकरी मेळाव्यामध्ये सामील व्हावं असं आवाहन शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात येत आहे. रूपक बिरारी, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे.
आमदार फारुख शाह यांनी धुळे मनपा क्षेत्रामध्ये मूलभूत सुविधांच्या विकास योजनेअंतर्गत विविध ठिकाणी रस्ते कामाचा शुभारंभ करण्याचा धडाका लावलाय. यातच आज प्रभाग क्रमांक सात मध्ये असलेल्या मोगलाई परिसरातील भीमा वाडिले ते वाहिदा शहा यांच्या घरापर्यंतच्या रस्ते काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. या ठिकाणी आमदार शाह यांनी पंचवीस लाख रुपयांचा निधी मंजूर करून आणला असून मोगलाई परिसरातील रस्ते, ड्रेनेज, मूलभूत सुविधा यांसारखी विविध कामं या अंतर्गत केली जाणार असल्याचं शाह यांनी यावेळी सांगितलंय.
आज प्रभाग क्रमांक सात येथे मोगलाई परिसरात भीमा वाडिले यांच्या घरापासून तर वाहिद शाह यांच्या घरापर्यंतच्या रस्त्याचा काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी या परिसरातील आमचे बंधू मुश्ताक सर, तसेच अशफाक शाह, वाहिदभाई शाह, डॉक्टर शकील देशमुख आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केली होती आणि त्यासाठी मी नागरिकांची मूलभूत सोयीसुविधा या योजनेअंतर्गत पंचवीस लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्यावेळी माझ्यासोबत ह्या प-, परिसरातील नागरिक तसे आमचे एम I एमची महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, इक्बाल भाई शाह, प्यारेलाल भाई पिंजा-, पिंजारी, फुजैल आझमी साहेब आणि अनेक लोक माझ्यासोबत उपस्थित आहेत. मे-, मेळावे मी आयोजित केले होते आणि त्यात किमान आठशे ते एक हजार लोकांना रोजगार उपलब्ध झालेला आहे. आणि आमच्या एम I D सीच्या बळकटीकरण व्हावा, सक्षमीकरण व्हावा, त्यासाठी मी आता एकशे छप्पन हेक्टर जागा एम I D सीसाठी अधिग्रहित करण्याचा आमचा प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित आहे. लवकरात लवकर ती जमीन अधिग्रहित करून तिथे आम्ही मोठे मोठे उद्योग आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
दरम्यान या भूमिपूजनाप्रसंगी डॉक्टर दीपश्री नाईक, प्यारेलाल पिंजारी, इक्बाल शाह, डॉक्टर शकील देशमुख, डॉक्टर शराफत अली, अनिस शाह, फुजेल आझमी, बापूराव पवार, कैसर अहमद, हाजी मेहमूद शाह, हाजी इस्माईल शाह, अशफाक शाह, मुश्ताक शाह, आबिद शाह, मझर मिर्झा, बशीर पठाण, अजमत खान, जब्बार सय्यद यांसह विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे.